नमस्कार, मी प्रतीक्षा. Awaaz India Marathi च्या आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडी. राज्य सरकारने मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याचा निर्णय घेतलाय. अनेक ओबीसी नेते या निर्णयाला विरोध करतायत. मंत्री आणि ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी लढाई लढणार असा निर्धार केलाय. त्यानंतर आता जालन्यात बोलताना मनोज जरांगे पाटलांनी 32% आरक्षणातील सर्व प्रवर्ग रद्द करा अशी मागणी केली आहे. मुंबई उच्च न्यायालयात मुद्द्यांची लढाई सुरू झाली आहे. पूर्णपीठानेच आता मराठ्यांना कोणत्या आरक्षणाचा लाभ द्यायचा असा सवाल राज्य सरकारला केलाय. त्यामुळे राज्य सरकारसमोरील न्यायालयीन लढाई सोपी नसेल तर अधोरेखित झाले आहे. न्यायालयीन लढाईत कसोटी लागते, तर सरकारसमोर हे आरक्षण टिकवण्याचे मोठं आव्हान तर आहेच. त्यामुळे मराठा SEBCच्या कायदेशीर लढाईत सरकारला जपून पावलं टाकावी लागणार आहेत. मराठ्यांची एक सांगड घालणं गरजेचं आहे. आज हायकोर्टातील सुनावणीच्या निमित्ताने सरकारसमोरील काही आव्हानात्मक मुद्दे समोर येत आहेत. मराठा आणि ओबीसी समाजात एकमेकांचा होणारा द्वेष थांबला पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करत लक्ष्मण हाकेंनी 11 स्थळेपणा थांबवावा असा सल्लाच आमदार धस यांना दिलाय. तर मराठा ओबीसी लग्नासंदर्भातील हाकेंची वक्तव्यावरही त्यांनी भाष्य केलंय. सगळे मराठी कुणबीत गेले नाहीयेत, आंतरजातीय विवाह होत नाहीत का, ज्यांचं ज्याला पटते त्याचे चालू आहे असं म्हणत सुरेश धस यांनी हाकेंच्या लग्नासंदर्भातील वक्तव्यावरून भूमिका मांडली. आज उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेत पंतप्रधान नरेंद्र मोदींवर भाजपवर टीका केली आहे. पंतप्रधान मोदी खून और पानी एक साथ नहीं बहेगा असं म्हणत होते. त्यांनी आता खून और क्रिकेट एक साथ कैसे बहेगा हे मोदींनी सांगावं असं म्हटलंय. यावर आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. अजित पवार म्हणाले की देशात 140 कोटी जनता असल्यानंतर वेगवेगळे मतप्रवाह असणार आहेत. अनेकांची मतं वेगळी असतात. यामध्ये दोन्ही वर्ग आहेत, दोन्ही वर्गाचं वेगवेगळं म्हणणं आहे. ज्या स्तरावर निर्णय घ्यायचा असतो त्या स्तरावर निर्णय घेतला गेलाय अशी प्रतिक्रिया अजित पवार यांनी दिली आहे. नितेश राणेंनी ठाकरे पितापुत्रांवर जोरदार टीका केली आहे. स्वतः मंत्री, वडील मुख्यमंत्री होते तरी कोळीवाड्याची परिस्थिती बदलवू शकला नाही. सध्या ते राजकीय व्हेंटिलेटरवर आहेत. आम्ही 2029 मध्ये दाखवू असं म्हणत नितेश राणेंनी आदित्य ठाकरेंवर हल्लाबोल केलाय. तर भारत पाकिस्तान सामन्यावरून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी केलेल्या टीकेलाही त्यांनी प्रत्युत्तर दिले. उद्धव ठाकरेंच्या कालावधीत 5 वर्षे हे महाविकास आघाडीचं सरकार टिकलं असतं तर पुढचा मुख्यमंत्री मुस्लिम झाला असता असं म्हणत भारत पाकिस्तान यांच्यातील सामन्यावरून राणेंनी उद्धव ठाकरेंवर पलटवार केलाय.
तर अरे यही आदित्य ठाकरे छुप के भारत पाकिस्तान का मैच देखेगा बुरखा पहन के, और उसका फायदा ऐसा है, आवाज भी हेल्प कर लेगा उसको. मैं औरत हूँ, हो गया ना खत्म. बुरखा पहनेगा, ऐसा आवाज आएगा, कौन बोलेगा वो आदित्य ठाकरे? चलो मैडम बैठो, हो गया काम. पाकिस्तान जिंदाबाद.
आशिया कप स्पर्धेत भारत आणि पाकिस्तान या दोन्ही संघांनी विजयाने सुरुवात केली आहे. भारताने UAEला तर पाकिस्तानने ओमानला हरवलं आहे. त्यामुळे आपल्या गटात टॉपला राहण्यासाठी दोन्ही संघांना विजय महत्त्वाचा आहे. दोन्ही संघांनी या सामन्यासाठी जोरदार तयारी केली आहे. आतापर्यंत भारताने सर्वाधिक 8 वेळा जेतेपदावर नाव कोरलंय, तर 3 वेळा उपविजेतेपदावर आपलं समाधान मानलंय. तर पाकिस्तानने फक्त 2 वेळा जेतेपदाची चव चाखली आहे, तर 3 वेळा पराभव सहन करावा लागलाय. आशिया कप स्पर्धेत भारत पाकिस्तान यांच्यात 18 सामने झाले, तर भारताने 10 तर पाकिस्तानने 6 सामन्यात विजय मिळवला. तर या होत्या आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहायला विसरू नका Awaaz India Marathi.